अजित आनंदराव पवार उर्फ अजित दादा. दादांचं नाव जरी ऐकलं तर समोरच्या व्यक्तीच्या मनात धडकी भरते. कार्यालयातले अधिकारी तर दादांच्या समोर जायला सुद्धा घाबरतात, कारण कोण जाणे कधी दादांचा मूड खराब व्हायचा आणि भर सभेत एखाद्या दादा वरिष्ठ अधिकाऱ्याला झापायचे. त्यामुळे अधिकारी होता होईल तेवढं लांब राहिलेलं बरं म्हणतात. पण एक अवघ्या सत्तावीस वर्षाची महिला पोलीस अधिकारी ते थेट दादाला भिडली. त्या महिला पोलीस अधिकारी म्हणजे डीवायएसपी अंजना कृष्णा यांच्यात आणि अजित दादामध्ये शाब्दिक चकमक झाली, ज्या एका क्षणाला त्या अजित दादांना सुद्धा भारी पडल्यात. नेमकं असं काय घडलं आणि अजित दादांना भिडणारी ही अवघ्या सत्तावीस वर्षाची महिला पोलीस अधिकारी नेमकी कोण आहे, तेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून आणि जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय Jan Man Tak Marathi. मंडळी, आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल आजच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून तुमच्या मित्रपरिवारांना सुद्धा शेअर करायला अजिबात विसरू नका. तर मंडळी, त्याचं घडलं असं की सोलापूर जिल्ह्यातल्या माढा तालुक्यात कुर्दू म्हणून एक गाव आहे. गेल्या काही महिन्यापासून त्या रस-, तिथं रस्त्याचं काम सुरू असून त्यासाठी मुरुम उत्खनन करण्यात येत होतं. आता गावाकडची सिस्टीम म्हणजे एक म्हणता सगळं गाव जमा होतं. तसंच मुरुम काढण्यासाठी लोकांनी काही टिप्पर आणले आणि त्याची जी तक्रार आहे ती करमाळ्याच्या उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णा म्हणजे अंजना कृष्णा यांच्याकडे करण्यात आली. संबंधित तक्रारीच्या आधारावर त्या कुर्दू गावात पोहोचल्या आणि त्यांनी मुरुम उत्खननाचं काम जे आहे ते बंद पाडलं. त्यावेळी गावकरी आणि त्यांच्यात काही वाद सुद्धा झाला, पण जे अंजना कृष्णा ऐकायला तयार नव्हत्या. परिणामी मंडळी, तिथं जे बाबा जगताप नावाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे एका कार्यकर्त्यांनी जे आहे ते थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांना फोन केला. आता अजितदादांनी त्या संबंधित महिला पोलीस अधिकाऱ्याला फोन द्यायला लावला आणि त्याचं घडलं असं की आपल्या स्टाईलनं अजितदादा बोलायला सुरुवात केली, अजितदादांनी बोलायला सुरुवात केली आणि अजित पवार म्हणाले की तुम्ही सुरू केलेली कारवाई थांबवा. त्यावर अंजना कृष्णा यांनी शांतपणे उत्तर त्यांनाही दिलं, इथं कारवाई कशी थांबवता येऊ शकते, मलाही वरिष्ठांना उत्तर द्यावं लागतं. समोरून अजित पवार म्हणाले की कोणी विचारलं तर सांगा की अजित पवारांनी सांगितलंय. आता असं म्हटल्यावर साधारणपणे कोणताही अधिकारी आपली कारवाई थांबणार थांबवतो, पण अंजना कृष्णा म्हणाले की सर तुम्ही बोलताय हे मी कसं मान्य करू. आता मात्र अजितदादांचा पारा चढला आणि त्यांनी त्या महिला पोलीस अधिकाऱ्याला म्हटलं की तुमच्यात एवढी डेअरिंग आली आहे का, मी तुम्हाला व्हिडिओ कॉल करतो, मी महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री बोलतोय अजित पवार, माझा चेहरा तर ओळखालच ना.
अजितदादांच्या बोलण्यातून चीड जी आहे ती मंडळी स्पष्टपणे झळकत होती, पण तरीही ती पोलीस अधिकारी अंजना कृष्णा यांनी माघार घेतली नाही. त्या म्हणाल्या की तुम्ही जर असाल तर ती मान्य करते, पण तुम्ही जे पुन्हा एकदा कारवाई थांबवण्याच्या सूचना द्या, आम्ही तसं रेकॉर्ड करून घेतो, आमच्याकडे ठेवतो ते पुराव्यासाठी. त्यानंतर मुख्यमंत्री ओ सॉरी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पोलीस अधिकारी अंजना कृष्णा यांना व्हिडिओ कॉल केला आणि त्यानंतर कृष्णा यांनी जी कारवाई थांबवण्याचे त्या अधिकाऱ्यांना कारवाई थांबवण्याचे आदेश दिले अजितदादांनी. पण असं असलं तरी अजितदादांच्या चाळीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये त्यांना पहिल्यांदा एखाद्या अधिका एखाद्या अधिकाऱ्यानं अशा प्रकारे भिडण्याची हिंमत केली आहे. तेव्हापासून I P S Anjana Krishna जी आहे ती मोठ्या प्रमाणात चर्चेत आल्यात आणि शेतकरी आता आणि बरेच जण म्हणतायत की प्रश्न उपस्थित करतायत की नेमके आहेत तरी ते कोण, आणि त्याचं उत्तर आपल्याला शोधायचंय मंडळी, तर त्यासाठी आपल्याला जरा नव्वदच्या दशकाच्या शेवटाला जावं लागेल. बारा डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव केरळच्या त्रिवेंद्रम जिल्ह्यातल्या एका त्रिवेंद्रम जिल्ह्यामध्ये एका मुलीचा जन्म झाला होता. तिचं नाव ठेवण्यात आलं अंजना कृष्णा असं त्या मुलीचं नाव. आता तिच्या वडिलांचा एक छोटासा कपड्यांचा व्यवसाय होता, तर आई ही न्यायालयात टायपिस्ट म्हणून काम करायची. अंजना शाळेत असताना काही फार हुशार नव्हत्या असं ते त्यांनी एकदा एका कार्यक्रमामध्ये स्वतःची कबुली दिली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त पंढरपुरात एका कार्यक्रमात त्या उपस्थित होत्या आणि त्या कार्यक्रमामध्ये त्या आल्या होत्या. त्या म्हणाल्या की केरळमधील एका माग मध्यमवर्गीय कुटुंबात मी येते. शाळेमध्ये असताना माझा पहिला क्रमांक कधी आला नाही आणि मी एक अवरेज विद्यार्थिनी होते. मग त्यांची सिव्हिल सर्व्हिसमध्ये जाण्याची इच्छा कशी निर्माण झाली? तर अंजना या निरामसरा येथे बारावीला असताना पुढे काय करायचं असा विचार करत होत्या. त्याच दरम्यान त्यांना यू पी एस सी बद्दल माहिती मिळाली आणि त्यांनी I P S होण्याचं स्वप्न पाहिलं. आता गणितात बी एस सी केली, त्यानंतर स्वतःला ते पूर्णपणे यू पी एस सीच्या अभ्यासात झोकून दिलं आणि त्याचंच फळ म्हणून त्यांनी दोन हजार तेवीस साली तीनशे पंचावन्नव्या रँक रँक घेऊन त्या यू पी एस सीत पास झाल्या. त्यानंतर सुरुवातीलाच त्रिवेंद्रममध्ये ए सी पी म्हणून त्यांनी काम पाहिलं आणि गेल्या वर्षभरापासून त्या सोलापूर ग्रामीणमध्ये S D O S D P O म्हणून काम करतायत. आता I P S जे अंजना कृष्णा आहे ते यू पी एस सीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन सुद्धा करतात. त्यांनी एकदा बोलताना म्हटलं होतं की यू पी एस सीच्या परीक्षेमध्ये काही गोष्टी आपल्या नियंत्रणात असतात तर काही गोष्टी आपल्या नियंत्रणाच्या बाहेर जातात. परीक्षेतल्या चुकामधून आपण खऱ्या अर्थाने घडत असतो. अपयश कधीही शेवट नसतो. परिश्रमात सातत्य ठेवलं तर आपलं ध्येय गाठता येतं असं अंजना म्हणाल्या होत्या.
आता वर्तमानात पाहिलं तर त्यांच्या या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून उपमुख्यमंत्री अजित पवारांना ते नडल्यामुळे चांगल्या चर्चेत आल्यात. मंडळी, या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आमच्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका आणि पाहत राहा Jan Man Tak Marathi. धन्यवाद.